हॅलो फ्रेंड्स, आपल्या स्टेरिंग सरळ आहे की वाकडा आहे कशावरून ओळखायचं, तर आपण या ठिकाणी प्रॅक्टिकली करून बघू. मॅडम, सर्वप्रथम तुमचं स्टेरिंग पूर्ण जागेवर, पूर्ण एका बाजूला वळा, उजव्या बाजूला पूर्ण फिरा, पूर्ण पूर्ण फिरा जोपर्यंत टेकत नाही तोपर्यंत. ठीक आहे.
हं.
आता त्याला दोन वेळेस इकडे सरळ करा लेफ्ट साईडला, एक आणि दोन.
लेफ्ट. दोन.
हा झाला तुमचा स्टेरिंग सरळ.
हं.
हे बघा, कन्फर्म करा, फर्स्ट गिअर टाका, टाकलेलं आहे.
हं.
तर गाडी बघा सरळ जाते का कुठं जाते. ठीक आहे, स्ट्रेट चालली ना, स्टॉप करा.
हं. हो.
आता परत तिला पूर्ण लेफ्ट साईडला फिरवा, एक दोन आणि तीन, टेकली.
दोन.
ठीक आहे.
हं.
तर आता आपली गाडी कुठं जाणार आहे? पूर्ण डाव्या बाजूला जाणार आहे.
हां.
तर आता काय करायचं, तिला सरळ करण्यासाठी पुढं घेत घेत तुम्हाला दोन वेळेस सरळ करा, एक दोन. बघा स्टेबल झाली. आता तुम्ही स्टेरिंग तिकडे जास्त कल घेतला, बघा जास्त कल तिकडे घेतला स्टेरिंगचा, तर तो आपल्याला कुठं पाहिजे जागेवर.
हां, थोडा.
घ्या इकडं, बस. असा असं जर केला असता तुम्ही दोन वेळेस फिरवून तर तो गाडी सरळ गेली असती. मात्र तुम्ही काय केलं, तिला थोडंसं तिकडे फिरवला तर तुमची गाडी थोडी कुठं जाईल, इकडं जाईल.
जास्त.
आलं लक्षात?
हां, राईट.
समज मॅम?
हो सर, आलं आलं लक्षात.